Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे पकोडे. तुम्ही आतापर्यंत अनेक प्रकारचे पकोडे खाल्ला असाल, पण मी कांदा आणि पत्ताकोबी मिक्स मसालेदार झणझणीत आंबट तिखट पकोडे आपण बनवणार आहोत. पाहू शकता किती मस्त आणि कुरकुरीत झाले आहेत. पहा किती मस्त झाले आहेत, अप्रतिम असे टेस्टचे आहेत. आतलं सारण किती परफेक्ट तळलं गेलेलं आहे, तेल विरहित आहेत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. कोबी आहे, जसा मला पाहिजे मी तसा यूज केलेला आहे. आता हे एवढा को पत्ता कोबी राहिलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला ठेवायचा आहे. अगदी बारीक बारीक आपल्याला स्लाइड काढून घ्यायचे आहे. पाहू शकता अतिशय बारीक घ्यायचा आहे कट करून. पाहू शकता अशा प्रकारे बारीक बारीक मी स्लाइड किंवा बारीक बारीक पत्ताकोबीचे मी पातळ असे कट करून घेतलेला आहे. पत्ताकोबी कांद्यावरची साल काढलेली आहे. पाहू शकता जास्तही काढायचे नाही आपल्याला, अगदी फर्स्ट किंवा सेकंड असे दोनच लेअर काढायचे आहेत. असे काढून अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि आपल्याला अशा प्रकारे खूप कांदा चिरून घ्यायचा आहे. पाहू शकता अतिशय बारीक असा कट करायचा आहे. पाहू शकता पण अशा प्रकारे मी पत्ताकोबी आणि कांदा दोन्ही समान प्रमाणात कट करून घेतलेला आहे. पाहू शकता बारीक बारीक कट करून घेतलेला आहे कांदा आणि हे अशा प्रकारे आपल्याला एक एक वेगवेगळा करून घ्यायचा आहे कांदा. ह्याच्या पाकळ्या खुल्या खुल्या करून घ्यायच्या आहे. पाहू शकता एक बाउल घेतलेला आहे, त्यात आपल्याला पत्ताकोबी अशा प्रकारे हाताने थोडंसं घ्यायचं आहे. तसं हा कांदाही आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर धुवून स्वच्छ करून घ्यायची आहे. अगदी बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचे आहे. पाहू शकता अशा प्रकारे अगदी बारीक कट करून घ्यायचे आहे. टाकून घ्यायचे आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी जिरे घालायचे आहे घालायचे आहे अगदी थोडीशी लाल मिरची घालायची आहे, कारण आपल्याला हिरवी मिरची बी घालायची आहे. ओवा एक चमचा मी फुल घेतला आहे. थोडासा अशा प्रकारे हाताने दोन्ही चोळून घ्यायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे आपल्याला.
अर्धा चमचा धने पावडर घालायचे आहे. तुम्ही अख्खेही धने बारीक करून घालू शकता, मी धने पावडर घालणार आहे. छोटं मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि फक्त दोन लसण घेऊन आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे पेस्ट झालेली आहे. ती पेस्ट घालायची आहे आपल्या आपल्या आवडीनुसार. तुम्हाला जास्त तिखट असं आवडत असेल तर तुम्ही जास्त ठेचा घालू शकता. आता मी कड अगदी कडक केलेलं तेल घालत आहे. पाहू शकता अशा प्रकारे एक चमचा घालायचा आहे, जेणेकरून पकोडे आपले कुरकुरीत आणि मस्त होतात. फक्त अर्धा लिंबू आपल्याला अशा प्रकारे पिळून घ्यायचा आहे. तुमच्याकडं लिंबू असेल तर लिंबू यूज करा किंवा तुम्ही दोन चमचे दही घाला. बेसन प्रथम आपल्याला हे सारण एकत्र करून घ्यायचं आहे. पाहू शकता पूर्ण सारण आपल्याला एकत्र हाताच्या साहाय्याने करायचं आहे. आणि हे पाहू शकता हे मी दोनशे ग्राम आपलं बेसन पीठ आहे ते घालायचं आहे आणि ते आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पाहू शकता थोडं थोडं अगदी थोडं थोडं करून आपल्याला पाण्याचा यूज करायचा आहे. सारण आपल्याला जास्त घट्टही करायचं नाही आणि पातळही करायचं नाही, पण पाण्याचं प्रमाण अतिशय कमी असं यूज करायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला पकोडे बनवायचे आहेत आणि बेसनही आपण कमीच घातलेलं आहे ह्या सारणच्या मानाने, कारण आपल्याला मस्त कुरकुरीत खेकड्याच्या आकाराचे भ भजे बनवायचे आहेत. पकोडे भजे म्हणू शकता तुम्ही, पकोडे म्हणू शकता. पाहू शकता अशा प्रकारे सुंदर आपलं सारण झालेलं आहे. पहा बेसनाचं प्रमाण कमीच आहे, आपल्याला कमीच यूज करायचं आहे. आता आपल्याला चला मग तळायला सुरुवात करूया. पाहू शकता तेल गरम झालेलं आहे. पाहू शकता आता आपण गरम तेल झालेलं आहे. अगदी छोटे छोटे अशा प्रकारे आपण पकोडे घालायचे आहे. गॅसची फ्लेम कमीच करायची आहे. परफेक्ट आपलं सारण झालेलं आहे. बेसन मेजरमेंट व्यवस्थित झालेलं आहे, त्यामुळे पाहू शकता पकोडे अतिशय व्यवस्थित आपले सोडता येतात तेलात. तेल कडक होऊ द्यायचं आहे आणि टाकते वेळेस गॅसची फ्लेम कमी करायची आहे. दोन मिनटं झाले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला खालतीवरती करून घ्यायचे आहेत आपले पकोडे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला दोन मिनटं झाल्यानंतर खालीवरी करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. पाहू शकता कसा मस्त ब्राऊन कलर येत आहे. अगदी स्लो मोडवर आपल्याला ही तळून घ्यायचे आहेत, जास्त गडबड करायची नाही. पहा कलर बदलत आहे, तेलाची बुडबुडेही कमी होत आहे.
पाहू शकता पूर्ण येलो कलर आपला चेंज झालेला आहे आणि ब्राऊन पाहू शकता. अशा प्रकारे पूर्ण तळून झाल्यानंतर काढून घ्यायचे आहेत. पहा तेल विरहित दिसत आहे, तेल पूर्ण नितळत आहे. एवढे बटाट अशा प्रकारे आता काढून घ्यायचं आहे. पाहू शकता किती मस्त झाले आहेत. पाहू शकता आता अशा प्रकारे मी पूर्ण आपले पकोडे तळून घेते. अशा प्रकारे मिरच्या घ्यायच्या आहेत आणि मधल्या साईडला नकलून घ्यायचे आहेत. पहा अशा प्रकारे मी कट करून घेत आहे. खमंग असा पकोड्यासोबत आपल्याला तोंडी लावायला दोन मिनिटं. पाहू शकता अशा प्रकारे मस्त आपले पकोडे तयार झालेले आहेत. हे पकोडे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, दहीसोबत, सॉससोबत आणि अगदी जशा तुम्हाला खायचं आहे तसं तुम्ही खाऊ शकता. पहा किती कुरकुरीत आणि मस्त झाले आहेत आणि चवीलाही भन्नाट असे आहेत. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माझा व्हिडिओ अगदी थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.